leh ladakh परिसरात एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली पर्यटन सुरू झाले. त्या वर्षी अवघ्या पाचशे पर्यटकांनी या परिसराला भेट दिली. आज पन्नास वर्षानंतर दोन हजार तेवीस चोवीसमध्ये ही संख्या प्रतिवर्षी सात लाखांच्या पलीकडे पोहोचली आहे. दोन हजार एकोणीसमध्ये प्रदर्शित थ्री इडियट्समधील रँचो या पात्रामुळे चर्चेत आलेले Sonam Wangchuk यांनी सत्तावीस मार्चपासून पुढे एकवीस दिवस कडाक्याच्या थंडीत आणि बर्फवृष्टीत लडाखमधील हुतात्मा स्मारकाजवळच्या मैदानात हजारो समर्थकांसह केवळ मीठ आणि पाणी घेऊन उपोषण केले. अर्थात वांगचुक यांचं हे उपोषण त्यांनी सोडल्यानंतर तिथल्या महिला उपोषणास बसल्या. त्यांच्या दहा दिवसांच्या उपोषणानंतर तेथील युवक उपोषणाचा बॅटन आपल्या हाती घेणार आहेत. मग तेथील बौद्ध भिक्खू उपोषण सत्याग्रहात सहभागी होतील. हे साखळी उपोषण सुरू राहणार हे नेमकं कशासाठी ते या व्हिडिओतून जाणून घेऊ. लडाखमधील अशांतता नेमकी का आहे? पाच ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी अनुच्छेद तीनशे सत्तर रद्द करण्यात आलं. लेह लडाखला वेगळ्या स्वतंत्र केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यात आला. तेव्हा तेथील जनतेने जल्लोष करत या निर्णयाचे स्वागत केलं होतं. निवडणुकीत भाजपा पक्षाला निवडून दिलं. मग पाच वर्षात घड्याळाचे काटे उलटे कसे फिरले हा एक मोठा प्रश्न सर्वांना पडतो. leh ladakh वासियांना आपण केंद्राकडून फसवले गेलो आहोत असे का वाटू लागलं हा एक मोठा प्रश्न. पंचेचाळीस हजार वर्ग किलोमीटर क्षेत्रात वसणाऱ्या सुमारे पावणे तीन लाख लोकांत असंतोष का उफाळून आला? जम्मू काश्मीर राज्याशी जोडल्या गेलेल्या लडाखला आपल्याला स्वतंत्र दर्जा दर्जा मिळावा असं अनेक वर्ष वाटत होतं. पाच वर्षांपूर्वी ती मागणी मान्य झाल्यावर आता आपल्याला आपल्या भूभाग, आपली संस्कृती आणि अधिक चांगल्या आणि न्याय पद्धतीने जपता येईल असे तिथल्या जनतेला वाटतंय. प्रत्यक्षात मात्र लडाखला केंद्रशासित राज्याचा दर्जा देऊन केंद्राने आपली मूठ या छोटेखानी भूभागाच्या मानेभोवती करकचून आवळण्यास सुरुवात केल्याची भावना तिथल्या रहिवासी लोकांमध्ये निर्माण झाली. विधानसभा नसलेल्या केंद्रशासित प्रदेश असे स्वरूप केंद्राने बहाल केल्यामुळे लडाखच्या विकासासंबंधाचे सर्व निर्णय दिल्ली दरबारी नोकरशाही यांच्या हातून होऊ लागले. विधानसभा नसल्यामुळे स्थानिक जनतेला निर्णयात कोणताही अधिकार शिल्लक शिल्लक राहिला नाही. या संवेदनशील आणि आदिवासी बहुल विभागाच्या स्वशासनासाठी एकोणीसशे नव्वदच्या दशकात स्थापन करण्यात आलेली लडाख स्वायत्त पहाडी विकास परिषद ही कार्यरत होती. तेथील आरोग्य व्यवस्था, जमिनीचा वापर आदी स्थानिक मुद्द्यांबाबत ही स्वायत्त परिषद निर्णय घेत असे. त्यामुळे स्थानिकांच्या हितास प्राधान्य मिळत असे. उदाहरणार्थ त्या परिसरात या स्वायत्त परिषदेच्या माध्यमातून उभे राहिलेले सार्वजनिक रुग्णालय इतके सुसज्ज आहे की एकही खाजगी रुग्णालय तिथे औषधालाही सापडणार नाही. दोन हजार एकोणीसच्या केंद्रशासित प्रदेशाच्या दर्जानंतर या स्वायत्त यंत्रणेला डावलण्यात आले आणि त्या यंत्रणेला कोणते अधिकार गेल्या पाच वर्षात उरले नाहीत. थोडक्यात केंद्राचे शासन सुरू झाल्यावर लोकशाही अधिकारांचा संकोच, स्थानिक विकासाबाबत निर्णय प्रक्रियेत शून्य सहभाग, पर्यावरणीय असंवेदनशीलता आणि चीनच्या सीमेलगतच्या हिमालयीन पहाडी प्रदेशाचे सैनिकीकरण असे सारं सुरू झालं. स्थानिक पशुपालक देखील यामुळं चिंतेत आहेत. लडाखच्या लोकसंख्येत सत्त्याण्णव टक्के आदिवासी समाज आहे. या डोंगराळ भागातील गुरचरण जमिनी येथील पशुधनासाठी आणि स्थानिकांना उपजीविकेचा आधार देण्यासाठी निसर्गाचे वरदान आहे. अशा जमिनी एकामागोमाग बाहेरून येणाऱ्या कॉर्पोरेट कंपन्यांच्या ताब्यात दिल्या जात आहेत. पिढ्यानपिढ्या आणि कित्येक वर्ष आदिवासी आणि पशुपालक ज्या जमिनीवर आपले गुरे चरण्यासाठी नेत होते तो मैलोन मैलांचा भूभाग कुंपण टाकून स्थानिकांसाठी बंद करून टाकण्यात आला आहे. सुमारे एकशे पन्नास वर्ग किलोमीटर क्षेत्रफळातील जमिनी भविष्यात खाणी खनन करण्यासाठी आणि विशाल सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यासाठी या कॉर्पोरेट कंपन्या वापरात आणणार असल्याचं दिसतंय. एकीकडे भारत सरकार अशा रीतीने स्थानिकांना आपल्या उपजीविकेच्या अधिकारांपासून बेदखल करत असताना गेल्या काही वर्षात उत्तरेकडची बरीचशी जमीन चीनद्वारे बळकावली जात असल्याचं स्थानिकांना उघड्या डोळ्याने बघावं लागत आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस साली देश स्वतंत्र झाल्यापासून सीमेच्या रक्षणासाठी भारतीय सैन्याच्या खांद्याला खांदा लावून दिसणारे लढाऊ लडाखी आता जम्मू काश्मीरच्या गरम तव्यावरून काढून जणू केंद्राच्या आगीत फेकले गेले असल्याचं तेथील कार्यकर्ते बोलून दाखवतात. आमचा हा प्रदेशच केंद्र सरकारने विकायला काढला आहे. केंद्राच्या अफाट आणि अचाट विकास प्रकल्पांमुळे हिमाचल, सिक्कीम आदी हिमालयीन प्रदेशांचे जसं वाटोळं झालं आहे तसंच आमचं होणार का, हा मोठा प्रश्न त्यांना पडलेला आहे, असे स्थानिक प्रतिनिधींना ते विचारतायत. चर्चेत आता केंद्राने त्यांच्या मागण्या धुडकावून लावल्या आहेत. गेल्या वर्षापासून स्थानिकांच्या संघटना लढा देऊ लागल्यात. लडाख शिखर परिषद, अपेक्स बॉडी आणि कारगिल लोकशाहीवादी समन्वय डेमोक्रेटिक अलायन्स या दोन संघटना यात आघाडीवर आहेत. आंदोलनाची दखल घेत केंद्राने या संघटनांच्या प्रतिनिधींशी मागच्या डिसेंबरच्या सुरुवातीस चर्चा सुरू केली. त्यातून हाती काही लागत नाही हे पाहून Sonam Wangchuk यांनी जानेवारीत पाच दिवसांच्या इशारा उपोषण केले. Sonam Wangchuk हे काही राजकीय नेते नाहीत. वैकल्पिक शिक्षण पद्धती आणि पर्यायी तंत्रज्ञान या क्षेत्रातील सृजनात्मक आणि रचनात्मक कार्याला त्यांनी वाहून घेतलं आहे. अशा माणसाच्या आत्मक्लेशालाही सरकारने भीक घातली नाही हे पाहून तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सुमारे दहा हजार लडाखवासियांनी मोर्चा काढून आपल्या लडाखमध्ये सत्त्याण्णव टक्के आदिवासी जनता असल्याने भारतीय घटनेच्या सहाव्या सूचीत आमचा समावेश करा ही आंदोलकांची दुसरी प्रमुख मागणी आहे. यामुळे सहाव्या सूचीतील आदिवासी बहुल भागांसाठी जे निसर्ग संरक्षण प्राप्त आहे ते आम्हाला मिळू शकेल असं त्या स्थानिकांचं, आदिवासी लोकांचं म्हणणं आहे. शिवाय दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी भारतीय जनता पक्षाने आपल्या जाहीरनाम्यात लडाखला स्वतंत्र राज्याचे आणि सहाव्या सूचीत समावेश करण्याचे आश्वासन दिले आहे. आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला सामोरे जाण्याआधी मागचे आश्वासन पूर्ण करा अशी रास्त भूमिका लडाख येथील स्थानिकांनी घेतली आहे. याशिवाय स्थानिक विकासात स्थानिकांना रोजगारात प्राधान्य आणि सध्या एकच लोकसभा जागा असलेल्या या प्रदेशात लेह आणि कारगिल अशा दोन लोकसभेच्या जागा मंजूर करा असाही त्यांच्या मागण्या आहेत. तीन फेब्रुवारीच्या विशाल मोर्चानंतर एकोणीस व चोवीस फेब्रुवारी आणि त्यानंतर मागील महिन्याच्या सुरुवातीस चार मार्च रोजी केंद्रातील अधिकाऱ्यांसोबत आंदोलक प्रतिनिधींच्या चर्चेच्या फेऱ्या झाल्या. चार मार्चला तर दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याशी चर्चा झाली. मात्र आंदोलकांच्या एकाही मागणीस केंद्राने अनुकूलता दर्शवली नाही. लडाखला राज्याचा दर्जा आणि सहाव्या अनुसूचीत समावेश या मागण्या गृह मंत्रालयाने स्पष्टपणे धुडकावून लावल्या.
सर्व मागण्यांसंदर्भात विचार करण्यासाठी केंद्रीय गृहराज्यमंत्री नित्यानंद राय यांच्या अध्यक्षतेखाली एक उच्चस्तरीय समिती स्थापन करण्यात आली. आंदोलकांच्या मागण्यांबाबत आम्ही सहानुभूतीपूर्वक विचार करू, कायदेशीरदृष्ट्या आणि घटनात्मकदृष्ट्या काय काय करणे शक्य आहे ते तपासून पाहू, अशी गुळमुळीत भूमिका सरकारने जाहीर केली. गांधीजींच्या मार्गाने अहिंसक सत्याग्रह तिथले Sonam Wangchuk आणि परिसरातील लोक करत आहेत. त्यानंतर सहा मार्चमध्ये Sonam Wangchuk यांच्या एकवीस दिवसांच्या उपोषणाचा आणि समर्थनासाठी हजारो नागरिकांच्या साखळी उपोषण उपोषणाचा आंदोलनाचा पुढचा टप्पा सुरू झाला. पाच हजार सातशे तीस मीटरवर उंचीवर वसलेल्या पर्यटनासाठी प्रसिद्ध आणि निसर्ग सौंदर्याने नटलेला बर्फवृष्टी झेलणारा हा प्रदेश आता कडाक्याच्या थंडीतही आंदोलनाची ऊब जागवतो आहे. आंदोलनाचा निर्धार प्रखर आहे, मात्र गांधीवादी आत्मक्लेशाचा आहे. सहा मार्चला सुरू झालेलं उपोषण आंदोलन अनिश्चित काळापर्यंत सुरू ठेवण्याची तयारी आंदोलकांनी केली आहे. रविवारी सात एप्रिलला आंदोलकांनी महात्मा गांधीजींच्या दांडी यात्रेपासून प्रेरणा घेत पश्मिना मार्च काढण्याचे जाहीर केले. पश्मिना हा एक फारसी शब्द आहे. मुलायम रेशमी लोकर या अर्थाने हा शब्द वापरात येतो. पश्मिना उत्तर भारत आणि नेपाळच्या हिमालयीन पहाडांमधून स्थानिक बकऱ्यांपासून मिळणारी अतिशय उच्च प्रतीची काश्मीरी लोकर आहे. पंधराव्या शतकापासून काश्मीर सरकारद्वारे याची निर्यात केली जाते, म्हणून पश्मिना हा शब्द त्या ठिकाणी प्रसिद्ध आहे. लडाखला विधानसभा विरहित केंद्रशासित प्रदेश या दर्जाऐवजी संपूर्ण राज्याचा दर्जा द्या, ज्या योगे स्थानिकांना स्वविकासाचा सन्मान मिळू शकेल. सगळा देश लोकशाहीच्या महोत्सवात अर्थात लोकसभेच्या निवडणुकीत आणि त्यासाठीच्या प्रचारात गुंतलेला असताना कॉर्पोरेट कंपन्यांकडून निवडणूक रोख्यांमार्फत म्हणजे इलेक्ट्रॉल बॉन्डमार्फत कोट्यवधी रुपयांचा अपहार करण्याचा मुद्दा प्रचारात तापलेला असताना लोकशाहीचा अधिक समर्पक, मूलभूत, व्यापक आणि सर्वसमावेशक आशय या निमित्ताने जनमानसात घुसळण्याची संधी लडाखमधील निसर्गप्रेमी, अहिंसक आणि सत्याग्रही आंदोलकांनी साऱ्या जगाला पुन्हा मिळवून दिली आहे. मित्रांनो, लडाखमध्ये सुरू असलेल्या आंदोलनाबाबतचा हा व्हिडिओ होता. या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. तुम्हाला काय वाटतंय? तीनशे सत्तर कलम हटवल्यानंतर जम्मू काश्मीर हे वेगळं केंद्रशासित प्रदेश तयार झालं, leh ladakh हा वेगळा केंद्रशासित प्रदेश तयार झाला. पण त्यानंतर खरंच सरकारनं दिलेली आश्वासनं त्या ठिकाणी पूर्ण होऊ शकली नाहीत. उलट कॉर्पोरेट कंपन्या, मोठ्या मोठ्या बिझनेस कंपन्यांनी त्या ठिकाणी जागा खरेदी केली. तीनशे सत्तर कलमामध्ये तिथे जागा खरेदी करणं अशक्य होतं, पण तीनशे सत्तर कलम हटवल्यानंतर भारतातला कोणताही नागरिक त्या ठिकाणी जागा खरेदी करू शकेल असं ठणकावून सगळ्या लोकांना सांगण्यात आलं. तीनशे सत्तर कलम हटवल्यानंतर देशभरात जल्लोष साजरा करण्यात आला. तो केलाही गेला पाहिजे, कारण भारताचा प्रत्येक भाग हा भारताचा एक अविभाज्य भाग आहे, तो भारताचाच आणि भारत देशाचाच भाग आहे. पण त्या ठिकाणी फक्त सर्वांना जमीन खरेदी करता येईल, भारताच्या नागरिकांना जमीन खरेदी करता येईल असं सांगण्यात आलं, पण जमिनी जर कॉर्पोरेट कंपन्या घेऊन त्यांचे मोठे मोठे प्रकल्प त्या ठिकाणी टाकणार असतील तर ही एक मोठी चिंतेची बाब आहे. leh ladakh सारख्या सौंदर्याने नटलेल्या बर्फवृष्टीत हिमालयासारख्या ठिकाणी पर्यटक जातात, पर्यटकांना माहीत आहे हा भाग कसा आहे. त्या ठिकाणी जर उत्खनन, खनिज संपत्ती आणि यासाठी जर कॉर्पोरेट कंपन्यांनी त्याचा यूज केला, त्याचा वापर केला, त्याचे अनिश्चित चुकीचे परिणाम होतील आणि चीनला एक मोकळीक मिळेल. तसं ते बऱ्याचशा तिथल्या लडाखमधील सैनिकांनी आम्ही अग्निवीर योजनेत चार वर्ष किंवा दहा वर्ष जी काही सरकारची वर्षे आहेत त्या वर्ष तेवढ्या वर्षांपर्यंत भरती होण्यापेक्षा आम्ही चीनमध्ये जाऊन चीनच्या सैन्यात भरती होतो, असं देखील तिथून एक संतापजनक वक्तव्य त्यांनी सुरू केलं आहे. या ह्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं? लेह लडाखमध्ये लेह लडाखला स्वतंत्र राज्याचा दर्जा केंद्राने द्यावा का? आणि खरंच केंद्र सरकारने तीनशे सत्तर कलम हटवल्यानंतर लेह लडाखला नक्की फायदा झाला आहे की नुकसान झालं आहे, याबद्दल तुमचं काय मत आहे ते नक्की कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. हा व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, आपल्या Rokhthok Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलचे इतर व्हिडिओ देखील बघा, ते लाईक करा आणि बेल आयकन दिसतंय ते प्रेस करा, त्यामुळे येणारे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील.